नमस्कार, आपण पाहत आहात Maharashtra News Time. पाटबंधारे विभागात कार्यरत असलेल्या अभियंत्यावर एसीबीची मोठी कारवाई करण्यात आलेली आहे. त्या अधिकाऱ्यांच्या घराची झाडाझडती घेतल्यानंतर लाखोंचा मुद्देमाल देखील जप्त करण्यात आलेला आहे. बीडच्या माजलगाव पाटबंधारे विभागात कार्यरत असलेले राजेश सलगर यांच्यावर लाच घेतल्याप्रकरणी एसीबीकडून कारवाई करण्यात आली आहे. अशातच त्यांच्या घराची झाडाझडती घेतली आणि त्या दरम्यान 11 लाख रुपये रोख स्वरूपात आढळून आले, तर 30 ग्रॅम सोने, 3 किलो 400 ग्रॅम चांदी असा लाखोंचा मुद्देमाल जप्त केला आहे. गाळा उपसा परवानगीसाठी एका शेतकऱ्याकडून तब्बल 28,000 रुपये लाच स्वीकारताना एसीबीने सलगर यांना रंगेहात पकडला आहे. पुढील कारवाई एसीबी करत आहे.